नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. सव्वीस तारखेलाच आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही महाशिवरात्री असते. ज्या मुलामुलींचे विवाह जुळत नाहीयेत, सगळं व्यवस्थित असूनही होकार मिळत नाहीये, जमलेलं लग्न मोडतं, अशा मुलामुलींनी आवर्जून हे महाशिवरात्रीचे व्रत संकल्पयुक्त करावे. भगवान शिवशंकर, माता पार्वती यांना आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवावी व श्रद्धापूर्वक हे व्रत करावे. लवकरात लवकर तुमच्या लग्नाचे जे योग आहेत ते जुळून येतील, जे काही अडथळे आहेत ते दूर होतील. या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, शक्यतो सूर्य उदयापूर्वी स्नान करावं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला कालसर्पदोष सांगितलेला असेल, तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर काळे तीळ टाका आणि या पाण्याने स्नान करा. हा जो त्रास आहे कालसर्पदोषाचा आणि पितृदोषाचा तो तुम्हाला त्याचा त्रास कमी होऊ लागेल. त्याचबरोबर या महाशिवरात्रीच्या दिवशी जो आपण शिवरात्रीचा उपवास पकडतो तो आपल्याला सत्तावीस फेब्रुवारीला गुरुवारी सोडायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास एकादशीसारखा धरायचा असतो. संपूर्ण चोवीस तास हा उपवास करायचा असतो. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण हा उपवास करू शकतात. महाशिवरात्रीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत निर्जला उपवास करू शकतो. यामध्ये दिवसभर पाणीही प्यायचं नाहीये आणि काही खायचंही नाहीये चोवीस तास. आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस फेब्रुवारीला गुरुवारी सात्विक जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. हा उपवास जो आहे तुम्ही तुमची मेडिकल मेडिकली तुम्हाला काहीही त्रास नसेल, तुम्हाला कोणत्याही गोळ्या वगैरे नसतील तर अशा वेळेला तुम्ही हा निर्जला उपवास करू शकता. किंवा बऱ्याच वेळेला एखादी आपली इच्छा असते, मनोकामना असते, त्यासाठी आपण खूप प्रयत्न केले पण ते आपलं काम काही केल्या पूर्ण झालं नाही, ती इच्छा पूर्ण झाली नाही, तर अशा एखाद्या कठीण इच्छेसाठी, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बरेच जण हा जो निर्जला उपवास आहे महाशिवरात्रीचा तो करतात. दुसरी उपवास करण्याची पद्धत म्हणजे फलाहार करून, म्हणजे दिवसभर तुम्ही चहा, दूध, फळं, ज्यूस हे खाऊन उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला सात्विक जेवण करून उपवास सोडायचा आहे. आणि तिसरी उपवास करण्याची पद्धत म्हणजे फराळाचे पदार्थ खाऊन हा उपवास केला जातो, ज्यामध्ये साबुदाणा, भगर, रताळी हे जे पदार्थ आहेत हे या उपवासाला दिवसभर खाल्ले जातात. चहा, कॉफी, ज्यूस, फळं सगळं घेतलं जातं आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला हा जो उपवास आहे तो सोडला जातो.
या उपवासाला आपण जे दररोज जेवणामध्ये साधं मीठ वापरतो ते चालत नाही. उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी या दिवशी सेंदव मिठाचा वापर करावा. साधं मीठ वापरलं तर उपवास मोडतो असं म्हटलं जातं, त्यामुळे ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. त्याचबरोबर घरामध्ये ज्यांना उपवास नाहीये, जसं की लहान मुलं असतील, वृद्ध मंडळी असतील, गर्भवती स्त्रिया असतील किंवा ज्यांना डॉक्टरांनी उपवास वगैरे करू नका असं सांगितलं आहे, तर अशा सर्व मंडळींसाठी स्वयंपाक बनवताना, जेवण बनवताना ते सात्विक बनवावं. त्यामध्ये कांदा, लसूण याचा वापर करू नये. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज बनवू नये किंवा बाहेर सुद्धा घरातील कोणीही नॉनव्हेज खाऊ नये. या दिवशी व्यसन करू नये. शक्य झालं तर दिवसभर ओम नमः शिवाय किंवा शिवलीलामृत, शिवलीलामृतातील अकरावा अध्याय हा तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता किंवा याचं पठण तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या जीवनातील दुःख संकट नष्ट होतात. या दिवशी जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची सेवा केल्याने असं म्हटलं जातं, कारण या दिवशी शिवतत्व जे असतं ते पृथ्वीवर लाखो पटीने जास्त असतं, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा. महाशिवरात्रीच्या व्रतादिवशी दिवसा झोपू नये असं म्हटलं जातं. दिवसा झोपल्यावर आपल्यावरला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या रात्री रात्री जागरण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. पण रात्रभर जरी जागरण करणं नस करणं शक्य नसेल तर कमीत कमी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत तरी जागरण करावे आणि भगवान शिवशंकर यांचं जेही कोणतं स्तोत्र मंत्र तुम्हाला येत असतील त्याचं पठण किंवा श्रवण तुम्ही करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला व्रत असेल किंवा व्रत नसेल तरीही ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करावे. या दिवशी आचरण सात्विक ठेवावे. कोणाशी भांडण करू नये, कोणाचं मन दुखू नये आणि आपल्या घरात, आपल्या दारात जे काही मुके प्राणी येतील, जी काही मंडळी व्यक्ती येतील त्यांचा अपमान करून किंवा मुक्या प्राण्यांना लाथाने काठीने मारून पाठवू नये. कमीत कमी मनुष्याला जे कोणी येतील किंवा कुत्री जनावरं जी येतील त्यांना पाणी पिण्यासाठी द्यावं. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला उपवास सोडण्यासाठी सात्विक जेवण बनवावं. सात्विक अन्न खाऊनच उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये. बऱ्याच ठिकाणी महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी सुरुवातीला दही भाताचा नैवेद्य भगवान शिवशंकर यांना दाखवला जातो आणि तो पहिला घास दही भाताचा खाल्ला जातो आणि त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. पण तुमच्याकडे दही भात बनवण्याची पद्धत नसेल तर काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा, तो नैवेद्य सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जे काही आपण सात्विक जेवण बनवलेलं आहे ते खाऊन हा उपवास आपल्याला सोडायचा आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल, तुमचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा जो काही दिवस असेल तर त्या दिवशी आपण पूजा वगैरे काही करू शकत नाही, मंदिरामध्ये जाऊ शकत नाही, पण तुम्ही उपवास मात्र करू शकता. तुम्हाला मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुमच्या घरातील जी इतर मंडळी आहेत ते पूजा करू शकतात, काहीही हरकत नाही. महाशिवरात्रीच्या उपवासाला किंवा सोमवारच्या उपवासाला, महादेवांच्या उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, ती चालत नाही. भगर जर आपण महादेवांच्या उपवासाला खाल्ली तर आपला उपवास मोडतो असं म्हटलं जातं, त्यामुळे या दिवशी चुकूनही भगर खाऊ नका. गर्भवती स्त्रियांनी उपवास करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्हाला लहान बाळ असेल, तुम्ही फीडिंग करत असाल, बाळाला दूध पाजत असाल तरीसुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्हाला हा उपवास करायचा आहे. एक वर्ष या उपवासाला खंड पडला तर काहीही हरकत नाही. एक वर्ष उपवास राहू द्या. तुम्ही मनोभावे श्रद्धेने शिवलीलामृतातील अकरावा अध्याय ऐकू शकता, शिवलीलामृत तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता किंवा तुम्ही म्हणू शकता. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर शक्य होईल तितका जप करू शकता, सेवा करू शकता, पण उपवास जो आहे तो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करण्याचा प्रयत्न करावा. बाकी यावर्षी शक्य नाही झालं तर पुढच्या वर्षी तुम्ही उपवास धरू शकता. भगवान शिवशंकरांना म्हणजे महादेवाच्या पिंडीवर या दिवशी बेलपत्र, दूध, दही, चंदन, तूप, पाणी आवर्जून अर्पण करावे. या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा पूजा करावी आणि माता पार्वतीची ओटी सुद्धा भरावी. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी प्रथम प्रहर पूजेची वेळ जी आहे ती सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. दुसरा प्रहर पूजेची वेळ रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तिसरा प्रहर पूजेची वेळ मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि चौथा प्रहर पूजेची वेळ ही मध्यरात्री तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सत्तावीस तारखेला सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी निशित काळात पूजा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. निशित काळ जो आहे तो सव्वीस तारखेला मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून सुरू होत आहे, तो मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत तुम्ही पूजा करू शकता. तुम्हाला चार प्रहर पूजा करणं शक्य नसेल, निशित काळात पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळात आवर्जून पूजा करा. तेही शक्य नसेल तर या महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही शिवपूजन करू शकता.
या दिवशी शक्यतो पांढरे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. ते नसतील पांढरे कपडे तुमच्याकडे तर लाल वस्त्र तुम्ही परिधान करू शकता, पण या दिवशी काळे वस्त्र चुकूनही परिधान करू शक करू नका. बाकी कोणतेही फेंट रंगाचे जे कपडे असतात ते तुम्ही या दिवशी घालण्याचा प्रयत्न करा. या दिवशी आवर्जून तुम्ही व्रत करत असाल किंवा व्रत केलं जरी नसेल तरी शिवलीलामृताचं पारायण करा. शिवलीलामृताचं पारायण कसं करावं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि शिवरात्रीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. शिवलीलामृत पारायण करणं तुम्हाला शक्य नसेल तर मोबाईलवर तुम्ही ऐकू सुद्धा शकता किंवा हे शक्य नसेल तर शिवलीलामृतातील अकरावा अध्याय, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, तो तरी तुम्ही वाचन करू शकता किंवा श्रवण करू शकता. या दिवशी काहीच शक्य नसेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरी शिवलिंगावर शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत एकशे आठ बेलपत्र वाहण्याचा प्रयत्न करा. एकशे आठ बेलपत्र नसतील तर एक बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये धरा, शिव अष्टोत्तर नामावली म्हणा आणि त्यानंतर ते बेलपत्र भगवान शिवांना तुमची मनोकामना बोलून अर्पण करा. भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये हळद कुंकू याचा वापर चुकूनही करायचा नाहीये. भगवान शिवशंकरांना लाल किंवा केवड्याची फुलं जी आहेत ती चुकूनही अर्पण करायची नाहीयेत. शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये वाद निर्माण झाला की श्रेष्ठ कोण यावर निर्णय घेण्यासाठी महादेवाला न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात. महादेवाने मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट केले. महादेवाने म्हटले की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातून जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आदी आणि अंताचे शोध लावेल तो श्रेष्ठ असेल. ब्रह्मा ज्योतिर्लिंग धरून आदीच्या शोधात खाली तर विष्णू ज्योतिर्लिंगाचे अंत शोधण्यासाठी वरच्या दिशेने निघाले. खूप अंतर पार केल्यानंतरही जेव्हा आदी आणि अंत शोधू शकले नाही तेव्हा ब्रह्माने बघितले की एक केतकीचे फूल त्याच्यासोबत खाली येत आहे. ब्रह्माने केतकी फुलाला चुकीच्या मार्गाने खोटं बोलण्यासाठी तयार केले आणि महादेवाजवळ पोचले. ब्रह्माने म्हटले, मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली हे समजले. तर विष्णूने अंत शोधू शकलो नाही असे सांगितले. ब्रह्माने आपल्या गोष्टीचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितली, परंतु महादेवाने ब्रह्माची खोटी वागणूक बघून त्याचा शिरच्छेद केला. म्हणूनच पंचमुख असलेल्या ब्रह्माचे चार मुख राहिले. केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने ते फूल आपल्या पूजेतून वर्जित केले. म्हणून केतकीचे फूल जे आहे ते महादेवाला चुकूनही अर्पण करू नये. त्याचबरोबर या दिवशी दुधाने शिवलिंगावर अभिषेक करताना दूध तांब्याच्या तांब्यामध्ये चुकूनही ठेवू नये. तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन आपण ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो, पण दूध अर्पण करू शकत नाही. पंचामृत सुद्धा तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवून आपल्याला अर्पण करायचं नाहीये. महादेवांना शिवलिंगावरती तुळशीची पाने सुद्धा अर्पण करायची नाहीयेत. त्याचबरोबर महादेवांना नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर सुद्धा तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं नाहीये.
महादेवांना अभिषेक करताना नारळ पाण्याचा चुकूनही वापर करायचा नाहीये. त्याचबरोबर शंखाचा सुद्धा शिवपूजेमध्ये चुकूनही वापर करायचा नाहीये. याच प्रकारे असे छोटे छोटे शिवपूजेसाठी किंवा महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांसाठी नियम आहेत. या नियमांचं जरूर पालन करा. खूप काही अवघड नाहीयेत, साध्या सोप्या गोष्टी आहेत. या सर्व पालन करून जर आपण महाशिवरात्रीचे व्रत केले तर नक्कीच आपल्याला या व्रताचे संपूर्ण पुण्यफळ मिळेल आणि भगवान शिवशंकरांची कृपासुद्धा प्राप्त होईल. नमस्कार.